थंडी लागते खूप. हं, घाल ती टोपी नीट. कान झाकून घे, डोक्याला घाल पूर्ण नीट. तशी नाही रे, डोक्याला कान हे पूर्ण झाकून घ्यायचे. येत नाही ना तुला? टोपी पण घालता येत नाही. सार्थकला बघा, टोपी पण नाही घालता येत, नुसताच उगच मी घालतो करतोय. अरे आली पण कशी झाली बघ ती, दुसऱ्या साईडने झाली. नीट कर. डोळे नाही झाकायचे, डोळे नाही झाकायचे, मग दिसेल कसं तुला? दिसणार नाही ना. हा नीट कर. हो, डोळे झाकल्यावर दिसेल कसं तुला? छान छान आले. काढलीस का? काढायलास? घाल ना, येते तुला, हुशार आहे ना तू, तुला टोपी पण घालता येते. नाही येत? इकडे बस. इत-, इथे नाही बसायचं, खाली नाही बसायचं, खाली थंड लागते. तिकडे जा, गादीवर जाऊन बसा जा. मग तुला मी पोहे बनवून देते. पाहिजेत ना तुला पोहे? मग काय खायचंय? काय उपमा? उपमा पाहिजे? रात्री तर खाल्लं नाहीस ना तू उपमा. इडली खायची? उपमाच पाहिजे. बरं जा मग तिकडे जाऊन बस मांडी घालून, तुला मी उपमा बनवून देते. जा. जाणार का? तिकडे जाऊन बस, खाली बसायचं नाही, खाली थंड लागते. हा लागते ना, गार गार हवा येते, सर्दी होते मग त्याच्यामुळं. हो सर्दी होते बघ, तुला आधीच तर सर्दी झाली. करू नको तसा, रुमाल नाहीये जवळ. नाकातून पाणी येतंय ना, मग जा तिकडे जाऊन बस. थंडी.